नमस्कार मित्रांनो, मी आहे Astro Abhiraj आणि आज आपण जाणून घेणार आहोत अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं दैनिक राशी भविष्य. आजचा दिवस तुमच्यासाठी काय घेऊन आलाय, चला तर सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष, आजचा दिवस उत्साहधारक असेल. नोकरीत नवीन संधी मिळेल. व्यवसायात लाभ होण्याची शक्यता. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. शुभ रंग लाल, शुभ अंक तीन. वृषभ, आज खर्च जास्त होऊ शकतो, पण नवा अनुभव मिळेल. कुटुंबासोबत वेळ घालवा, आरोग्याकडे लक्ष द्या. शुभ रंग पांढरा, शुभ अंक सहा. मिथुन, आज संवाद कौशल्यामुळे यश मिळेल. जुने अडकलेले कामं पूर्ण होतील. मित्रांचं सहकार्य लाभेल. शुभ रंग हिरवा, शुभ अंक पाच. कर्क, आज भावनिक निर्णय टाळा. घरगुती कामांमध्ये व्यस्त राहाल. प्रवास टाळावा, संयम ठेवा. शुभ रंग पांढरा, शुभ अंक दोन. सिंह, आत्मविश्वास वाढेल. नोकरीत पदयात्रेची शक्यता. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. शुभ रंग सोनेरी, शुभ अंक एक. कन्या, कामात अडथळे येऊ शकता. थोडे संयम ठेवा. मित्रांसोबत वाद टाळा. आरोग्य ठीक राहील. शुभ रंग पिवळा, शुभ अंक सात. तुळा, आज नवीन ओळख फायदेशीर ठरेल. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. आर्थिकदृष्ट्या दिवस शुभ. शुभ रंग निळा, शुभ अंक सहा. वृश्चिक, आज कार्यक्षेत्रात यश मिळेल. महत्त्वाच्या व्यक्तीक मार्गदर्शन लाभेल. कौटुंबिक संख्या वाढेल. शुभ रंग लाल, शुभ अंक नऊ. धनु, आर्थिक लाभाची संधी, प्रवास यशस्वी होईल. विद्यार्थ्यांना चांगली प्रगती होईल. शुभ रंग पिवळा, शुभ अंक आठ. मकर, आज मेहनतीला यश मिळेल. जुनी गुंतवणूक फायदेशीर ठरेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करा. शुभ रंग काळा, शुभ अंक चार. कुंभ, आज नवीन योजना आखेल. मित्रांचं सहकार्य मिळेल. प्रेमसंबंधात आनंद. शुभ रंग निळा, शुभ अंक अकरा. मीन, आज आध्यात्मिकतेत रस वाढेल. घरात मंगल कार्य घडेल. आर्थिक लाभाची शक्यता. शुभ रंग पांढरा, शुभ अंक सात. मित्रांनो, हे होतं अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं दैनिक राशी भविष्य. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, रोजचं भविष्य जाणून घेण्यासाठी Astro Abhirajला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्या नवीन राशी भविष्य घेऊन.